हॅलो फ्रेंड, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मी तुमच्या सर्वांची लाडकी कृष्णाई स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेनिमित्त तर फ्रेंड्स, माझं झाडू वगैरे आता मारून झालं आणि आज वटपौर्णिमा आहे, त्यामुळे मी आज वटपौर्णिमेनिमित्त स्पेशल रांगोळी काढणार होते आणि ही झाली माझी अशी रांगोळी काढून. तर फ्रेंड्स, आता मी रेडी होते, कारण माझी आता रांगोळी तर बाहेरची सगळी काढून झालेली आहे आणि आता मग आम्हाला थोड्याच वेळात जायचं आहे वडाची पूजा करण्यासाठी मम्मीला आणि मला. तर चला आता मी आवरते. तर फ्रेंड्स, इथे झालं माझं असं ड्रेसअप आणि राहिलेले फक्त केस विंचरायचे. तर मी आठवत होते कुठली हेअरस्टाईल करू, तेवढ्यात मला माझी आवडीची हेअरस्टाईल आठवली आणि मग मला ती हेअरस्टाईल खूप आवडते, त्याच्यामुळे मी ही हेअरस्टाईल केली आणि इकडून एक पिन लावली मी आणि ती पिन बसली नाही, त्याच्यामुळे मग मी नीट काढून अजून एक तिथे पिन लावली आणि मग इकडच्या साय साईडला ॲज it is तसंच केलं आणि मला ही हेअरस्टाईल खूप आवडते. इथे पण तशीच मी दोन पिन लावून घेतला, इकडून एक आणि तिकडून एक, आणि इथे झाली माझी हेअरस्टाईल. तर हेअरस्टाईल तर झालती आणि आता राहिलेलं माझा मेकअप, त्यासाठी मी आधी स्वच्छ पाण्याने तोंड धुवून घेतलं. तर इथे मी जास्त काही लावणार नव्हते माझ्या चेहऱ्याला, तर मी इथे पावडर घेतली आणि ती लावली. इथे पावडर लावून झाली. तर मी सेकंड घेतलं हे लिप लिक्विड आणि ते असं मी पूर्ण लावून घेतलं. तर त्यानंतर घेतलं मी हे लिप लायनर आणि ते सुद्धा माझं लिप लायनर लावून झालं. तर मी अशी इथे खूप सुंदर रेडी झाले होते. आणि हां, मी तर विसरलेच, सगळ्यात मेन म्हणजे माझी टिकली लावायची राहून गेली आणि मी टिकलीसुद्धा लावून घेतली. आणि त्यानंतर घातलं मी हे छोटंसं ब्रासलेट आणि फायनली ही अशी झाली मी रेडी. आणि इथे मम्मीने वटवृक्षाच्या पूजेसाठी जे साहित्य लागणार होतं त्याचं इथे एक ताट रेडी करून ठेवलेलं. तर फ्रेंड्स, तुम्ही बघा इथे माझ्या मम्मीने किती सुंदर अशी पूजा केली होती. तर फ्रेंड्स, इथे माझ्या मम्मीची फायनली सगळी कामं आवरून झालेली आहेत आणि मम्मीला पूजेसाठी रेडी व्हायचं होतं, त्यामुळे मम्मीने साडीसुद्धा वेअर क केली आणि त्यामुळेच आता मी मम्मीचा मेकअप करत आहे. आणि माझ्या मम्मीला जास्त काही मेकअप केलेला आवडत नाही, त्याच्यामुळे मम्मी बोलली की माझा नॅचरलच मेकअप कर, जास्त काही लावू नकोस. म्हणून मी मम्मीला बोलली हो, मी जास्त काही लावणार नाही तुझ्या चेहऱ्याला. आणि ते मी असं माझ्या मम्मीचा मेकअप करत होती.
आणि मग त्यानंतर मेकअप करून झाल्यानंतर आम्ही गजरेसुद्धा आणले होते. आणि प्रत्येक सणाला मी माझ्या मम्मीच्या केसांमध्ये गजरा माळते. आणि इथे पहा फ्रेंड्स, माझ्या मम्मीचे केस किती सुंदर आहेत. आणि इथे झाली माझी मम्मी रेडी. आणि फ्रेंड्स, मी काढलेल्या रांगोळीपाशी मी मम्मीचा एक फोटोसुद्धा क्लिक केला. आणि मग त्यानंतर गेलो तर आम्ही वडाची पूजा करण्यासाठी. आणि ती मम्मी अशी ही पूजा करत होती. आणि मग त्यानंतर मम्मीने हे वटवृक्षाच्या झाडाला असे सात फेरे मारत होती. आणि मग मी मम्मीचा व्हिडिओ क्लिक करत होते. आणि बाहेर गेल्यावर माझं असंच असतं, मम्मी कुठेही जाऊ दे, मम्मी माझे व्हिडिओ आणि फोटो काढत असते. तर मम्मीने माझा छान असा व्हिडिओ काढला. आणि मग त्यानंतर आम्ही दोघींनीसुद्धा आमच्या दोघींचे खूप सुंदर सुंदर फोटो काढले. आणि आम्ही दोघीसुद्धा खूप उन्हामधून आलतो, त्यामुळे मी माझ्या मम्मीसाठी आणि माझ्यासाठी ज्यूस घेऊन गेले. आणि ज्यूस आम्ही दोघीजणी मिळून पिलो त्यानंतर. आणि मग त्यानंतर आली माझी छोटीशी फ्रेंड गाथा आणि ती मला येऊन बोलली, कृष्णाई दीदी माझ्या हातावर मेहंदी काढ. आणि मग मी तिच्या हातावर सुंदर अशी मेहंदी काढत होती. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? तुम्ही तर पाहिलंच मी आज व्हिडिओमध्ये काय काय केलं. मी आज थोडीशी मम्मीला मदत करू लागले कामामध्ये. आणि मला आज कुठेतरी असं वाटलं की मम्मी सगळ्यांचीच मम्मी म्हणजे सगळ्यांसाठी खूप काही करत असते. आणि म्हणूनच मी आज मम्मीचा थोडासा दिवस स्पेशल करण्यासाठी प्रयत्न केला. मी मम्मीचा खूप छान मेकअप केला आणि तुम्ही पण सगळे थोडासा वेळ काढून मम्मीला कामात मदत करत जावा. आणि आपण विचारूयात मम्मीला आवडलाय की नाही मी केलेला मेकअप ते.
खूप छान केला तू माझा मेकअप आणि खूप खूप आज माझ्या बाळाने मला कामामध्ये मदत केली. आणि सकाळी लवकर उठली, तिचं तिने छान रांगोळी काढली. रांगोळी तर खूपच सुंदर काढली, तुम्ही तर पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये. एवढी छान तिनं वटपौर्णिमेची रांगोळी काढली. मी अपेक्षा पण केली नव्हती की तिने एवढी सुंदर अशी रांगोळी काढली. सगळ्यांनी तिचं खूप कौतुक केलं की एवढी छान तिनं रांगोळी काढली. परत मला कामामध्ये पण खूप आज वटपौर्णिमा असल्यामुळं खूप लोड होता कामाचा. सकाळी उठल्यापासून ती मला प्रत्येक कामामध्ये मदत करत होती आणि माझा मेकअप तर एवढा छान तिने केला होता, मला खूप आवडला. परत तिनं माझा तिथे छान एवढा व्हिडिओ काढला, फोटोज क्लिक केले. तर घरी आल्यानंतर पण ती तिनं माझ्यासाठी एवढं मला स्पेशल आजचा डे माझ्यासाठी खूप स्पेशल केला तिनं. तर खूप छान माझ्या बाळाने आज माझ्यासाठी हे केलं. तर thank you बाळा, तू माझ्यासाठी एवढं छान केलं.
Welcome.
तर आमच्या कृष्णाईचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, नक्की तिला सपोर्ट करा. ती आत्ताच व्हिडिओ तिने स्टार्ट केलेले आहे, तर ती नक्कीच छान छान व्हिडिओ बनवेल. आणि तिला काही तिचं तिला जर काही तिच्या चुका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ती नक्की छान छान व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मम्मीसाठी असं काहीतरी स्पेशल करण्याचा प्रयत्न करत जावा. आज माझ्या बाळाने माझ्यासाठी एवढं छान केलं तर मला खूप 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 आनंद झाला. तर प्रत्येक मुलाने मुलीने आपल्या आईसाठी काहीतरी थोडंसं केलं पाहिजे. तर मला आज खरंच वाटलं की माझ्या बाळाने माझ्यासाठी एवढं छान दिवस माझा घालवला. Thank you.
तर फ्रेंड्स, मम्मीला तर मी केलेला मेकअप आणि तिच्यासाठी स्पेशल डे जो केला मी तर तो तर तिला खूप आवडला. तुम्हाला आवडला असेल तर तुम्हीसुद्धा नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ बघितले नसतील तर ते प सुद्धा नक्की पहा आणि त्यालासुद्धा लाईक करा. तर असा होता माझा आणि मम्मीचा दिवस. तर बाय बाय.